सुप्रभात मंडळी. आपण वाचत आहोत अनुजा बर्वे लिखित म्हणजे काय ग आजी हे पुस्तक आणि आजच्या गोष्टीचं नाव आहे घडीभर गंमत. घडीभरी माझी या मना चैन पडेना झोप येईना. रेडिओ ऐकताना बरोबरीनं मी गाणं गुणगुणत होते आणि एकीकडे बारीक सारीक आवराआवर सुरू होती. तेवढ्यात माझ्या नातवाची रोहिणची स्वारी टपकली. आजी किती छान म्हणतेस, सिंग लाऊडली नो. ए मस्केबाज, कशाला रे एवढी लाडीगोडी, काय हवंय? आधी हा पसारा आवरायला मदत कर मला, मग तुझी डिमांड पुरी करीन. आजी खरं सांगत होतो, not buttering हं. गाण्याचं मिनिंग नव्हतं कळत, पण पुरे पुरे. अरे किती हे गेम्स आणि त्याचे डायरेक्शन देणारे पेपर्स आणि एका वेळेस सगळे उघडून ठेवलेस, मग पसारा वाढतो ना. ती मावशी आजी आली आहे, तिला वावरायला जरा जागा तरी ठेवशील की नाही? जे नको आहे त्याची तरी घडी घालूया. ये. बोलता बोलता आवराआवरीचं काम चालूच ठेवलं मी. वावरायला आणि घडी म्हणजे सांग की, किती हार्ड बोलतेस ग आजी कधी कधी. रोहिणचा चेहरा चक्रावून गेला, पण मला आयतीच संधी मिळाली मराठी शब्द समजावण्याची. अरे वावरायला म्हणजे मावशी आजीला इकडून तिकडे जायला यायला जरा मोकळी जागा हवी म्हणून आवरूया म्हटलं. नाहीतर तुझ्या या पेपर्सखाली एखादी टॉय कार वगैरे लपलेली असली तर त्यावरून घसरून पडायला व्हायचं, आणि म्हणूनच घडी करूया म्हणजे फोल्ड करूया असं म्हटलं मी पेपर्सची. मग मगाशी त्या गाण्यात घडी म्हणत होतीस ती कुठली? असं आहे ना हा पठ्ठ्या, समान शब्द बरोबर पकडला. त्यामुळेच तर मलाही मजा येते त्याला समजावताना. अरे गाण्यात घडी शब्द आला तो निराळ्या अर्थाने. घडीभरी म्हणजे क्षणभरही, म्हणजे एक मोमेंटही असा अर्थ आहे तिथे. काय एवढं डिफरंट मिनिंग? घडी म्हणजे फोल्डही आणि मोमेंटही. अर्थाच्या स्पष्टीकरणामुळे ऑ झालेला रोहिणचा चेहरा बघताना मला अगदी मज्जा येत होती. पण एकदम लक्षात आलं की मगाशी रेडिओवर लागलेल्या गाण्याबद्दल जर त्यानं अजून पुढं काही विचारलं तर पंचायतच व्हायची. त्याचं लक्ष दुसरीकडे वळवण्याच्या प्रयत्नात असतानाच बेडरूममधून मावशी आजीचं बोलणं कानावर आलं. हे ग काय अनुजा, गेल्या वर्षी ट्रिपला गेलो होतो त्यावेळी घेतलेली साडी अजून तशीच ठेवली आहेस? तुला मदत हवी आहे का? उद्या डिनरला जाताना मी घडी मोडून देऊ का तुला? व्हॉट? काय म्हटलं आत्ता मावशी आजीने? घडी मोडून देऊ? आजी मगाशी तू मला घडी करताना मदत करताना घडी करूया असं म्हणलंस ना, मग?
मराठी समजावायची अशी लागोपाठ संधी मिळाल्यामुळे मी खूपच अगदी खुश झाले. अरे बाबा, घडी मोडू म्हणजे साडीचं ओपनिंग करून देऊ का, असं मावशी आजी विचारते. आजी, तू हसतीयस काय? कसलं कन्फ्युजिंग आहे सगळं, हे कसं कळणार मला? नाही रे राजा, तुला नाही हसले. हीच तर मराठी भाषेची गंमत आहे. हे तुला सांगताना हसू आलं. रोहिणचं हिरवुसणं मला आवडत नाही म्हणून त्याच्याजवळ जाणार इतक्यात मावशी आजी हातात चंदेरी साडी घेऊन बेडरूममधून बाहेर आली. अनुजा, तुझी छान राहिली आहे गं ही साडी, नाहीतर ठेवून ठेवून घडीत फिरते असा अनुभव आहे माझा. कशी काय गं? आजी? रोहिणच्या प्रश्नार्थक हाकेत लपलेलं पुन्हा घडी मी ताडलं आणि नंतर सांगते असं नजरेनं सांगून त्याला आश्वासन दिलं तसं. मग अगं जरा TV लावूया का? त्या मालिकेतल्या छोट्या मुलाला काल खूप ताप भरला होता ना, त्याची आई त्याच्या कपाळावर घडी ठेवत असताना दाखवलं एपिसोडच्या शेवटी. पुन्हा घडी? मावशी आजीचं ऐकताना मी नकळत कपाळाला हात लावला आणि त्याच वेळी रोहिणनं मिश्किलपणे पाहिलं माझ्याकडे. आजी, मी पेपर्सची घडी केली नाही तेव्हा तू तापलीस, I mean रागावलीस, आणि मावशी आजी म्हणतीये त्या बाळाला ताप आल्यावर घडी ठेवली, पण ही कसली घडी? अरे ताप वाढू नये म्हणून रुमालाची घडी ठेवतात हो, मिठाच्या पाण्यात भिजवून. ते जाऊ दे, तुला कार्टून बघायचं असेल तर तू बेडरूममध्ये जाऊन बघ थोडा वेळ, जेवायची वेळ झाली की बोलवते मी तुला. आत्ताच्या घडीला हे एवढं घडी पुराण बस झालं असं वाटल्यानं मी रोहिणला आत पिटाळलं. आत्ता कुठे त्या बाळाच्या बाबांच्या व्यवसायाची घडी नीट बसत होती, पण त्या चौचालबाईमुळे नादावल्यागत झालेत आणि त्यांच्या संसाराची घडी विस्कटल्यागत झाली आहे गं. मालिकेत पूर्ण गुंतलेल्या मावशी आजींना ब्रेकमध्ये मला स्टोरी सांगितल्याशिवाय काही राहवलं नाही. त्या स्टोरीतली घडी ऐकायला रोहिण तिथं नव्हता ते बरंच झालं असं वाटलं मला क्षणभर. अनुजा, तू नाही पाहत का गं मालिका? तसंच काही नाही, रोहिण घरी असला की त्याच्याबरोबरचा वेळ मज्जेत जातो. तुम्ही बघा निवांत, अर्ध्या तासांनी बसूया जेवायला, असं म्हणून किचनकडे मी वळले. कणिक भिजवून तयार होती. टेबलावर पानांची तयारी केली. नंतर पोळ्या झाल्या झाल्या मावशी आजी आणि रोहिणला हाक मारली. हे गरमागरम टम्म फुगलेली पोळी आणि मुरांबा, यम्मी. आजी मस्तच गं. अनुजा, आमच्या घरी फुलकेच बनतात, खूप दिवसांनी पोळी खातोय गं. खरंच घडीची पोळी अगदी छान मऊसूद झाली आहे हो. ओ नो, घडी अगेन.
इथे कशाची घडी आहे? रोहिण, राजा जेव तू आता शांतपणे, उद्या पोळी करताना दाखवीन हं तुला घडी. हसत हसत त्यांना वाढताना मला आगळंच समाधान वाटलं, भाषिक घडीचं आणि घडीच्या पोळ्यांचंही. तर अशी ही घडीची मजा. उद्या आपण परत अशाच एका छानशा गोष्टीसह पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय.